नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मुंबईतली. वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या आंदोलनासाठी परवानगी नाकारण्यात आली आहे. पोलिसांनी आंबेडकर Prakash Ambedkar यांना एकशे एकोणपन्नास ही नोटीस देऊन या भागात आंदोलन करायची परवानगी नसल्याचं स्पष्ट केलंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वात आज नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात मुंबईत आंदोलन केलं जाणार होतं आणि काही वेळातच दादर टीटी इथे हे आंदोलन होणार असल्याची माहिती कळत होती. पण या कायद्याविरोधात आंबेडकर आंदोलन करणार असल्याची माहिती होतीच, पण याला आता पोलिसांनी परवानगी नाकारल्याचं कळतंय. आताची एक महत्त्वाची बातमी, वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांना भेटून या परिसरात आंदोलन करायची परवानगी नसल्याचं आता पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे आणि तशी नोटीसही त्यांनी पाठवल्याची माहिती कळतेय. दरम्यान याच संदर्भात Prakash Ambedkar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
नागरिकत्व सुधारणा कायदा आणि एन आर सीच्या विरोधात आज Prakash Ambedkar मुंबईतील दादर या ठिकाणी आंदोलन करणार होते. कायद्याचा विरोध यापूर्वी आपण स्पष्ट सांगितलेला आहे मुळात, पण आज हे आंदोलन होत असताना ते आंदोलन करता येणार नाही अशा स्वरूपाची भूमिका पोलीस विभागाची, गृह विभागाची, याचं नेमकं कारण काय दिलंय?
आम्ही असं म्हणतो की पोलीस त्यांची कारवाई त्या ठिकाणी करतील. आम्ही एक राजकीय पक्ष आहोत, <clears throat> तेव्हा आम्हाला असणारा राजकीय पक्ष म्हणून आम्हाला आमच्या भूमिका बजावाव्या लागतात. तेव्हा आम्ही आमची भूमिका बजावणार की या सगळ्या ह्याच्यामध्ये जी काही एक परिस्थिती आहे ती परिस्थिती म्हणजे R S S B J पीने जो प्रचार सुरुवात केला आहे की आमचं आंदोलन हे मुसलमानाविरोधी आहे, त्याला अनेक आंदोलनं झाली एन आर सीच्या विरोधात, सी ए एच्या विरोधात, परंतु हा जो प्रचार आहे ते तोडू शकलेले नाहीत. <clears throat> आजही लोकांमधला समज असा आहे की हे मुसलमानाच्या विरोधात आहे, आपल्याला काहीच होणार नाही. आणि म्हणून आम्हाला असताना रस्त्यावरती धरणं कार्यक्रम घेऊन हे असताना पुन्हा लोकांसमोर आणावं लागलं की मुसलमान जसा बाधित आहे तशा रीतीने हा हिंदू सुद्धा बाधित आहे आणि चाळीस टक्के हिंदू इथला बाधित होणार आहे. तेव्हा आजचं जे आंदोलन आहे ते हे हा मुद्दा फोकस आणण्यासाठी की नुसता मुसलमान टार्गेट नाही या एन आर सीचा आणि सी ए एचा, तर हिंदू सुद्धा तिथला असणारा टार्गेट आहे. आणि दुसरी भीती जी त्या ठिकाणी घात दिलेली आहे ती म्हणजे की या सगळ्यांना डिटेन्शन कॅम्पमध्ये ठेवण्यात येईल. आणि देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की आम्ही डिटेन्शन कॅम्पची जागा बघितलेली आहे. तेव्हा ज्या ज्या राज्यांमध्ये विरोधी सरकार आहेत, म्हणजे B J P R S एसच्या विरोधीचं सरकार आहे, तिथे डीप स्टेट काय करते हे कोणाला कळतच नाही आहे.
संघ मुख्य चालक मोहन भागवत यांनी सांगितले की हिंदू राष्ट्र आहे. सर, या वक्तव्यावर तुमची प्रतिक्रिया काय येते? कारण की शेवटी हा मुद्दा प्रत्येकदा या अनुषंगाने सगळ्या देशामध्ये कल्लोळ माजलेला आहे आणि त्याचवेळी सरसंघचालकांची भूमिका आहे.
प्रश्न प्रश्न असा आहे, गोंधळ कसा घालायचा हा त्यांना अधिक माहिती आहे. सरकारच्या विरोधात चाललेला आहे N R C N C A, तेव्हा ह्याला डिफ्लेक्शन कसं करायचं, त्या डिफ्लेक्शनच्या ह्याच्यामध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य असं मी बघतो, त्याला फार किंमत देण्याची गरज नाही आहे.
अच्छा, पण दुसऱ्या बाजूला पंतप्रधान आणि गृहमंत्री यांचे वक्तव्य देखील वेगवेगळे येत आहेत, मग हे नेमकं कशासाठी आहे?
मी
म्हणजे हा अंतर्गत विरोधा, एकमेकांच्या विरोधातला विरोधाभास आहे की वस्तुस्थिती खरंच अशी?
ते नाही, मुळात मी असं म्हणेन की जे काही प्राईम मिनिस्टरचा आणि होम मिनिस्टरचं स्टेटमेंट आलेलं आहे, दोघंही खरं बोलत नाहीत, खोटं बोलतात आहेत. जे काही लोकांना चिंता वाटते आपल्या स्वतःच्या भविष्याबद्दल आणि म्हणून सरकारच्या विरोधात आंदोलन करतात आहेत, त्याला समवण्याच्या दृष्टिकोनातून ते हे खोटं बोलतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. लोकांनी या खोटारडेपणावरती अजिबात विश्वास ठेवू नये हे माझं आव्हान आहे.
मुळात मग गृहमंत्र्यांना तुम्ही, मुख्यमंत्र्यांना तुम्ही कल्पना दिली होती तुम्ही आंदोलन देखील या कायद्याला विरोध कराल, तर मग त्यांना आज विरोध करायचं कारण काय होम विभागाने? कारण गृह खाते शिवसेनेकडेच आहे.
ते मी जसं म्हणालो की पोलीस खात्याला जे काही करायचं असेल ते करेल, सत्ताधारी पक्षाला असताना जे काही करायचं तो त्यांचा अधिकार आहे. आमचा अधिकार धरणं आज करण्याचा आहे, तो आम्ही करणार.
धन्यवाद. कुठल्याही परिस्थितीत आंदोलन करू अशा स्वरूपाची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी मांडलेली आहे. त्यामुळे काही वेळानंतरनं दादर टीटी या परिसरामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि या संदर्भात आपण सागर कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. सागर, आपण बघतोय की प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय की ते ठाम असणार आहेत आंदोलनावर. आत्ताचे काय अपडेट्स मिळतात?
आत्ता काही वेळांपूर्वीच इथले स्थानिक पोलीस अधिकारी Prakash Ambedkar यांच्या राजगृह या निवासस्थानी त्यांना भेटून गेले. अर्थात त्यानंतर पोलिसांना याबाबत नेमकं काय झालं, त्यांचं काय उत्तर होतं या संदर्भात विचारलं तर पोलिसांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. पण प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट भूमिका केलेली आहे की आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे, जरी पोलिसांनी आम्हाला नोटीस दिली असली तरी आम्ही ज्या ठिकाणी सांगितलं होतं म्हणजे अर्थात दादर टीटी या ठिकाणी साधारणतः सव्वा बारा साडेबाराच्या आसपास आंदोलन करू, कारण की आंदोलनाचा निरोप आम्ही सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आमची भूमिका आंदोलन करणे आहे. जर सरकारला आमच्यावर कारवाई करायची असेल तर त्यांनी खुशाल करावी अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये कालावधीमध्येच Prakash Ambedkar येथून दादर टीटीला निघतील आणि त्या ठिकाणी आंदोलन करतील. पण तत्पूर्वी काही पोलीस गाड्या देखील Prakash Ambedkar यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आपण पाहत असाल तर लावून लावलेल्या आहेत. सुरक्षेचे कारण असतील किंवा Prakash Ambedkar यांना कदाचित इथून बाहेर घराच्या बाहेर पडल्यानंतरच तात्काळ ताब्यात घ्यायची प्रक्रिया असेल, हे नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार आहे. पण Prakash आंबेडकरांनी स्पष्ट भूमिका केलेली आहे. पोलिसांनी जरीही आंदोलन करू नये अशा स्वरूपाची नोटीस दिली असली तरी वंचित बहुजन विकास आघाडी आणि Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होईल.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय की आंदोलन करण्यावर Prakash Ambedkar ठाम आहेत आणि एकीकडे पोलिसांनी त्यांना नोटीस देखील बजावलेली आहे. बघूयात काही वेळातच काय काय अधिक अपडेट्स मिळत आहेत या आंदोलनाविषयीचे.